लोकसभा निवडणुकीत लोकांचे प्रश्न, समस्या प्रचाराच्या केंद्रस्थानी असावेत अशी सर्वसामान्य अपेक्षा असते. त्यावरूनच कुणाला निवडून द्यायचं हे ठरवणं अपेक्षित असतं. पण पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूरमध्ये मात्र कुणाला निवडून द्यायचं यापेक्षा कुणाला निवडणुकीत पाडायचं किंवा हरवायचं हे ठरवलं जातं. पक्षीय राजकारणापेक्षा गटातटाला अधिक महत्त्व दिलं जात असल्यानं इथले निकालही अपेक्षेपेक्षा वेगळे असतात. किंबहुना देशात आणि राज्यात काहीही चित्र असलं तरी इथला निकाल अचंबित करणारा असाच असतो. kolhapur Lok Sabha निवडणुकीतल्या अशाच काही जयपराजयाच्या रंजक गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat.com मध्ये आपलं स्वागत आहे. kolhapur निवडणूक कोणतीही असो, इथला उत्साह कायम टोकाचा असतो. ग्रामपंचायत असो की जिल्हा परिषद की लोकसभा, कोणत्याही निवडणुकीत उभ्या उमेदवाराचं भवितव्य कशावर ठरेल याचा काही नेम नाही. निवडून येणारा शेवटच्या क्षणी पडेल किंवा पडणार अशी शक्यता असलेला उमेदवार मोठ्या मताधिक्यानं निवडून येण्याचा कोल्हापूरचा इतिहास आहे. कधी काय घडलं होतं सविस्तर पाहूया. 2004च्या लोकसभा निवडणुकीत सदाशिवराव मंडलिक हे राष्ट्रवादी काँग्रेसमधून निवडणुकीच्या रिंगणात होते, तर धनंजय महाडिक यांना शिवसेनेनं निवडणूक रिंगणात उतरवलं होतं. या निवडणुकीत दोन्ही काँग्रेसची आघाडी होती, पण त्या काळात सतेज पाटील आणि महाडिक परिवारामध्ये सख्य होतं. परिणामी काँग्रेसचे तत्कालीन जिल्हाध्यक्ष असलेले सतेज पाटील यांनी उघड नाही पण पडद्यामागून होणारी मदत धनंजय महाडिक यांच्या फायद्याची ठरणार असं चित्र होतं. धनंजय महाडिक यांचं पारडं जड मानत त्यांचा विजय पक्का असल्याचं चित्र मतदारसंघात निर्माण झालं होतं. सदाशिवराव मंडलिकांचा पराभव निश्चित मानला जात होता. अशा परिस्थितीत मतदानाची तारीख जवळ आली होती. कोल्हापूरच्या ऐतिहासिक बिंदू चौकात तेव्हा सभा झाली होती. आघाडीची झालेली ही शेवटची सभा मात्र निवडणुकीचा निकाल बदलवणारी ठरली. या सभेत शेवटचं भाषण केलं ते शरद पवार यांनी. सुरुवातीला पवारांनी तत्कालीन सरकारच्या कारभारावर टीका केली, पण भाषणाच्या शेवटाला पवार यांनी थेट उमेदवारावर एका वाक्यात केलेली टीका वातावरण बदलवणारी ठरली. धनंजय महाडिक यांचं टोपण नाव मुन्ना आहे. यावरून कौन है ये मुन्ना, कहाँ से आया है असा प्रश्न पवारांनी उपस्थित केला आणि सभेचं आणि निवडणुकीचं चित्रच पालटलं. अवघ्या 14,753 मतांनी धनंजय महाडिक यांचा या निवडणुकीत पराभव झाला. या निवडणुकीत सदाशिवराव मंडलिक यांना 4,01,922 मतं मिळाली, तर धनंजय महाडिक यांना 3,87,169 मतं मिळाली. मंडलिक यांनी महाडिक यांचा केलेला हा पराभव तेव्हा चर्चेचा विषय ठरला होता. पण अगदी पुढच्याच निवडणुकीत पवारांनीच केलेल्या एका वक्तव्यावरून पुन्हा चित्र बदललं आणि मग काय घडलं ते आता पाहूया.
2009 साली तत्कालीन खासदार असलेले सदाशिवराव मंडलिक अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. तर त्यांच्याच विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसनं संभाजीराजे छत्रपती यांना उमेदवारी दिली होती. संभाजीराजे यांचं वय तेव्हा 38 वर्ष होतं, तर त्यांना आव्हान देणाऱ्या सदाशिवराव मंडलिक यांनी वयाची 75 पूर्ण केली होती. वयाचा हाच मुद्दा इथं कळीचा ठरला. एकीकडे वयाचा अमृत महोत्सव साजरा केलेले सदाशिवराव मंडलिक अपक्ष म्हणून रिंगणात होते, तर त्यांच्याच विरोधात तरुण आणि युवा नेते संभाजीराजे छत्रपती होते. विशेष म्हणजे या निवडणुकीपूर्वीच काही दिवस आधी अमृत महोत्सव सोहळ्यात शरद पवार यांच्याच हस्ते सदाशिवराव मंडलिक यांचा सत्कार झाला होता. 2009 मध्ये निवडणूक प्रचाराचा धडाका सुरू होता. प्रचार शेवटच्या टप्प्यात आला होता. संभाजीराजे निवडून येणार की सदाशिवराव मंडलिक बाजी मारणार याची सगळ्यांनाच उत्सुकता होती. अशा परिस्थितीत कोल्हापूरमध्ये महाराणा प्रताप चौकात एक सभा झाली. या सभेत शरद पवार यांनी एक वक्तव्य केलं आणि येणारा निकाल आधीच ठरला अशी परिस्थिती निर्माण झाली. या सभेत बोलताना पवारांनी मंडलिक यांच्या वयावरून एक वक्तव्य केलं. ते म्हणाले, बैल आता म्हातारा झालाय, त्याला घरी बसवा आणि तरण्या वांड खोंडाला विजयी करा. याचा अर्थ असा होता की मंडलिक यांचं वय झालंय, त्यांच्याऐवजी संभाजीराजे या तरुणाला विजयी करा. पण शरद पवार यांच्या याच वक्तव्यामुळे मंडलिक समर्थक मात्र पेटून उठले. ज्याप्रमाणे कृषी संस्कृतीत बैल म्हातारा झाला तरी शेतकरी त्याला वाऱ्यावर सोडत नाही, त्याची जपणूक करतो, त्याचप्रमाणे मंडलिक यांच्याबाबत लोकभावना तयार झाली. मंडलिक यांच्याबद्दल पवारांनी केलेल्या याच वक्तव्यावरून मंडलिक कार्यकर्त्यांनी इरेला पेटून मतदान केलं आणि ही निवडणूक संभाजीराजे विरुद्ध मंडलिक अशी न होता पवार विरुद्ध मंडलिक अशी झाली आणि अर्थात त्यात मंडलिक यांचा विजय झाला. 2009 साली सदाशिवराव मंडलिक यांना 4,28,082 मतं मिळाली, तर संभाजीराजे छत्रपती यांना 3,83,282 मतं मिळाली. अटीतटीच्या या लढतीत मंडलिक यांनी संभाजीराजेंचा 44,800 मतांनी पराभव केला. पुढे 2014 साली सदाशिवराव मंडलिक सक्रिय राजकारणातून निवृत्त झाले आणि त्यांचे पुत्र संजय मंडलिक यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. 2014च्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध शिवसेना असा सामना झाला. यात राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते धनंजय महाडिक, तर शिवसेनेकडून संजय मंडलिक निवडणूक रिंगणात होते. आघाडी धर्माचं पालन करत त्यावेळी सतेज पाटील यांनी धनंजय महाडिक यांच्या विजयासाठी प्रयत्न केले आणि त्याला यशही आलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे धनंजय महाडिक यांना 6,07,665 मतं मिळाली, तर शिवसेनेच्या संजय मंडलिक यांना 5,74,406 मतं मिळाली. महाडिक यांनी मंडलिक यांचा 33,259 मतांनी पराभव केला. 2019च्या लोकसभा निवडणुकीत एकेकाळी शरद पवारांमुळे पराभूत झालेले धनंजय महाडिक हेच पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते. तेव्हाही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी होती. महाविकास आघाडी तेव्हा अस्तित्वात नसल्यानं शिवसेना ही विरोधात होती. शिवसेनेकडून तेव्हा संजय मंडलिक निवडणूक रिंगणात होते.
पण पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेल्या सतेज पाटील आणि धनंजय महाडिक यांच्यातील, म्हणजेच बंटी आणि मुन्ना यांच्यातलं राजकीय वैर इथं आड आलं. त्याचं कारण 2014ला सतेज पाटील यांनी धनंजय महाडिक यांची मदत करूनही त्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत मात्र महाडिक यांनी सतेज पाटील यांच्याच विरोधात त्यांचे भाऊ अमल महाडिक यांना निवडणूक रिंगणात उतरवलं, ज्यात सतेज पाटील यांना पराभव स्वीकारावा लागला. हा पराभव त्यांच्या जिव्हारी लागला. त्यामुळे त्या पराभवाचा वचपा काढण्याची संधी त्यांना 2019 मध्ये चालून आली. सतेज पाटील यांनी ही संधी साधली. आघाडीचे उमेदवार असूनही महाडिक यांचा पराभव करण्यासाठी आणि शिवसेनेचे मंडलिक यांच्या विजयासाठी सतेज पाटील इरेला पेटले. आमचं ठरलंय ही टॅगलाईन घेऊन सतेज पाटील यांनी महाडिक यांच्या पराभवासाठी पडद्यामागं रान पेटवलं. ही बाब शरद पवार यांच्यापर्यंतही पोहोचली होती. त्यांनीही एका प्रचारसभेत आमचं ठरलंयला आम्हीही ध्यानात ठेवलंय असं प्रत्युत्तर दिलं. पण सतेज पाटील यांच्या प्रयत्नांना यश आलं आणि शिवसेनेचे संजय मंडलिक तब्बल 2,70,568 मतांनी विजयी झाले. त्याचवेळी धनंजय महाडिक यांना मात्र पराभव स्वीकारावा लागला. त्यानंतर पुलाखालून बरंच पाणी गेलंय. 2019 ते 2024 दरम्यान बरीच राजकीय समीकरणं बदलली. राज्यात महाविकास आघाडी आणि महायुती अस्तित्वात आली. पण kolhapur पॅटर्न मात्र तोच आहे. इथं जनता ठरवते त्याचाच विजय होतो, मग तो उमेदवार कोणत्याही पक्षाचा असो. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या पक्षात पडलेल्या फुटीनंतर मतदारसंघातील दावे आणि उमेदवार सगळंच बदललंय. शिवसेनेची हक्काची जागा मविआतल्या काँग्रेसकडे गेली आहे. काँग्रेसनं शाहू महाराज छत्रपती यांना निवडणूक रिंगणात उतरवलंय, तर शिंदेंच्या शिवसेनेकडून संजय मंडलिक निवडणूक रिंगणात आहेत. गेल्या वेळी ज्यांच्या विजयासाठी सतेज पाटील पडद्यामागून कार्यरत होते ते आता मंडलिकांच्या पराभवासाठी थेट मैदानात उतरलेत. काँग्रेसचे उमेदवार असलेल्या शाहू महाराज छत्रपती यांना विजयी करण्यासाठी जनतेनंच ठरवलंय ही टॅगलाईन घेऊन सतेज पाटील निवडणूक प्रचार करतायत. आता या टॅगलाईनचा काय परिणाम होतो हे निवडणुकीनंतर स्पष्ट होईलच, पण kolhapurमध्ये निवडणूक आणि प्रचाराचं वेगळेपण कायम अधोरेखित होत आलंय. यावेळी काय होईल, या टॅगलाईनचा किती आणि कसा परिणाम होईल यासाठी आपल्याला 4 जूनपर्यंत वाट पाहावी लागेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.